आकाशवाणी मुंबई सुनील कांबळे आणि मी नरेंद्र बेडेकर प्रादेशिक बातम्या बातम्या देत आहोत ठळक कोरोनामुळे उद्भवलेल्या आर्थिक परिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारकडून दोन लाख पासष्ट हजार कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर भारतीय नौदलाची ताकद वाढवणाऱ्या स्कॉर्पियन श्रेणीतल्या वागीर पाणबुडीचं मुंबईत जलावतरण राज्यात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचं प्रमाण ब्याण्णव पूर्णांक तेवीस शतांश टक्क्यावर बिहारमध्ये नव्या सरकारच्या स्थापनेसाठी राजकीय हालचालींना वेग आणि मुंबई शेअर बाजारात गेले आठ सत्र सुरू असलेल्या तेजीला लगाम निर्देशांकात दोनशे छत्तीस अंकांची घसरण कोरोनामुळे उद्भवलेल्या आर्थिक परिस्थितीचा सामना करण्यासाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज आत्मनिर्भर भारत तीन अंतर्गत बारा योजनांद्वारे दोन लाख पासष्ट हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं यामुळे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आजवर एकूण एकोणतीस लाख सत्याऐंशी हजार सहाशे एक्केचाळीस कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर झालं असून जी डी पीच्या पंधरा टक्के असल्याचं निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट केलं किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत का शेतकऱ्यांसाठी एक लाख त्रेचाळीस हजार कोटी रुपये मंजूर झाले असून यापैकी पंचवीस हजार कोटी शेतकऱ्यांना खेळट्या भांडवलासाठी नाबार्डच्या माध्यमातून वितरित झाले आहेत अशी माहितीही त्यांनी दिली कोविडमधून बाहेर पडत असताना रोजगाराला चालना देण्यासाठी आत्मनिर्भर भारत रोजगार योजना राबवण्यात येणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलं या योजनेअंतर्गत नव्या पात्र कर्मचाऱ्यांना आगामी दोन वर्ष सबसिडी देण्यात येईल सूक्ष्म लघु आणि मध्यम क्षेत्रांना दिलेली हमी योजना एकतीस मार्च दोन हजार पर्यंत वाढवण्यात आली आहे आजवर एकसष्ट लाख कर्जदारांना दोन लाख कोटी रुपये मंजूर झाले आहेत केंद्र सरकारनं दहा महत्वाच्या क्षेत्रांमध्ये उत्पादनाशी निगडीत प्रोत्साहनपर अनुदान देण्याची योजना जाहीर केली आहे त्यामुळे भारतीय उद्योजकांना जागतिक पातळीवरच्या स्पर्धेला सामोरं जाताना मदत होणार आहे कालच या संदर्भातला निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे बांधकाम व्यवसायाला उत्तेजन देण्यासाठी निवासी बांधकामाचे विकासक आणि घर खरेदीदारांना आयकरात दिलासा देण्यात येणार आहे तसंच कृषी क्षेत्राला सहाय्यभूत असणाऱ्या खत निर्मिती क्षेत्राला पासष्ट हजार कोटी रुपयांचं अनुदान देण्यात येत आहे निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी लाईन ऑफ क्रेडिटसाठी एक्झिम बँकेला तीन हजार कोटी रुपये देण्यात येणार आहेत कोविडच्या लशीच्या संशोधन आणि विकासासाठी नऊशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे भारतीय नौदलाची ताकद वाढवणाऱ्या स्कॉर्पियन श्रेणीतल्या वाघीर पाणबुडीचं केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून मुंबईत जलावतरण केलं या कार्यक्रमाला पश्चिम नौदलाचे प्रमुख व्हाईस एडमिरल आरबी पंडित उपस्थित होते ही पाणबुडी एक वर्षाच्या आत कार्यान्वित होईल असं त्यांनी सांगितलं भारतात बनलेल्या कलावरी सहा श्रेणीचा हा एक भाग आहे फ्रान्सच्या नौदलाच्या सहाय्यानं भारतीय नौदलाच्या प्रकल्प पंचात्र अंतर्गत या पाणबुडीची निर्मिती केलेली श्रेणीतल्या पहिल्या पाणबुडीचं जलावतरण दोन हजार सतरा साली केलं होतं देशात कोरोनाबाधित रुग्ण बरे होण्याचं प्रमाण ब्याण्णव पूर्णांक शतांश टक्के झालं आहे बरे झालेल्या रुग्णांच्या संख्येनं ऐंशी लाखाचा टप्पा पार केला आहे एकूण बाधित रुग्णापेक्षा सध्या उपचार घेत असलेल्या रुग्णांचं प्रमाण पाच पूर्णांक त्र्याहत्तर टक्के इतकं आहे तर देशाचा मृत्यू दर एक पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश टक्के इतका आहे राज्यात काल नऊ हजार एकशे चौसष्ट रुग्ण बरे झाल्यानं त्यांना घरी सोडण्यात आलं राज्यात आतापर्यंत पंधरा लाख सत्त्याण्णव हजार दोनशे पंचावन्न रुग्ण कोरोनामुक्त झाले रुग्ण बरे होण्याचं प्रमाण ब्याण्णव पूर्णांक तेवीस शतांश टक्के झालं आहे काल चार हजार नऊशे सात नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या सतरा लाख एकतीस हजार आठशे तेहतीस झाली आहे सध्या अठ्ठ्याऐंशी हजार सत्तर रुग्णांवर उपचार सुरू आहेत काल एकशे पंचवीस रुग्णांचा मृत्यू झाला राज्यात या विषाणू संसर्गानं आतापर्यंत पंचेचाळीस हजार पाचशे साठ रुग्णांचा मृत्यू झाला असून मृत्यूदर दोन पूर्णांक त्रेसष्ट शतांश टक्के असल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे मुंबईत काल एक हजार सातशे चौदा रुग्ण बरे झाल्यानं त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आतापर्यंत दोन लाख एकोणचाळीस हजार आठशे रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतले आहेत गेल्या चोवीस तासात नऊशे एकोणसत्तर नवीन रुग्णांची नोंद झाली आतापर्यंत रुग्णांची संख्या दोन लाख सहासष्ट हजार सातशे त्रेचाळीस झाली आहे सध्या बारा हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुग्ण विविध रुग्णालयात उपचार घेत आहेत काल बावीस रुग्णांचा मृत्यू झाला असून एकूण मृतांचा आकडा दहा हजार पाचशे वर पोहोचला आहे प्रसिद्ध पक्षीतज्ञ डॉ सालीम अली यांची जयंती आज राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून साजरी होत आहे देशभरात पक्ष्यांचं योग्य सर्वेक्षण करणारे सालीम अली हे पहिले भारतीय होते केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सालीम अली यांचं स्मरण करत राष्ट्रीय पक्षी दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत पक्ष्यांच्या एकंदर जगण्यावर होत असलेल्या अतिक्रमणाबाबत सालीम अली यांना नेहमीच चिंता वाटत असे आणि चीडही येत असे एकदा आकाशवाणी ला दिल्ली म्हणाले होते हमारा पॉपुलेशन कदर बढ़ रहा है कि इकोलॉजिकल बैलेंस बिल्कुल खत्म ही हो गया है जो कि हर चीज में इंसान का दखल है आप देखे के जंगलों में जहाँ के जानवरों को रहना चाहे वहाँ इंसान ने जाकर जंगल काट डाले और मैदान बना दिया और अभी जो जंगल बाकी है उसको भी लेना चाहता है और उस पर हमले हो रहे हैं सलीम अली यांच्या कार्याविषयी बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे संचालक डॉक्टर दीपक आपटे यांनी सांगितलं पक्षांचं सा निसर्गामध्ये अतिशय महत्वाचं स्थान आहे आणि जोजपर्यंत सामान्य लोकांना या पक्ष्यांचं स्थान निसर्गामधलं कळणार नाही तोचपर्यंत त्याच्या तो संवर्धनाकरता आपण काही करू शकणार नाही तर दृष्टीने पक्षी निरीक्षण हे अतिशय महत्वाचं आहे मार्फत आपण जनजागृती करू शकतो लोकांची की पर्यावरण संवर्धनाकरता प्रत्येकाचा सहभाग हा अतिशय महत्वाचा असतो वक्फ बोर्डाच्या जमिनी किंवा मालमत्ता खाजगी किंवा सार्वजनिक आस्थापनांना कवडीमोल दरानं भाड्यानं देण्याच्या प्रकाराला आळा घालण्याच्या दृष्टीनं राज्याच्या अल्पसंख्याक विकास विभागानं महत्वाची पावलं उचलली आहेत मुंबईतल्या एका मालमत्तेचा सुधारित भाडे करार करताना मासिक भाडे रक्कम दोन हजार पाचशे रुपयांवरून वाढवून ती मासिक दोन लाख पंचावन्न हजार रुपये केली आहे यामुळे संबंधित ट्रस्टच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार असून या रकमेचा वापर ट्रस्टमार्फत मुस्लिम समाजातल्या मुलांच्या शिक्षणासह विविध समाजोपयोगी उपक्रमांसाठी केला जाणार आहे अशी माहिती अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी दिली सुधारित भाडे कराला मान्यता देण्यासाठीचा शासन निर्णय जारी केला असल्याचंही मलिक यांनी सांगितलं राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी राज्यातल्या जनतेला दिवाळीनिमित्त आहेत कोरोनाचं गंभीर आव्हान अद्याप पूर्णपणे संपलेलं नाही त्यामुळे यावर्षी दिवाळी सुरक्षित पर्यावरणयुक्त आणि प्रदूषणमुक्त वातावरणात साजरी करावी असं आवाहन त्यांनी केलं आहे दिवाळीच्या आनंदात किमान एका गरीब आणि उपेक्षित व्यक्तीला सामावून घेतलं तर ही दिवाळी खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक होईल असंही राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे स्थानिक स्वदेशी उत्पादनांना मदत करण्याच्या हत्ून कोश्यारी यांनी आज राजभवनातल्या सर्व कर्मचाऱ्यांना दीपावली निमित्त मिठाईसह आदिवासी महिलांनी तयार केलेले आणि बांबीपासून तयार केलेले पर्यावरण स्नेही आकाशकंदील भेट दिले या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणीच्या मराठी बातम्या डब्ल्यू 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 डॉट न्यूज ऑन ए आय आर डॉट कॉम स्लॅश मराठी या संकेतस्थळावर वाचता येतील कोविड नाईन्टीन ऐसी बचाव और सुरक्षित रहने के तीन उपाय मास्क लगाए दो गज दूरी है जरुरी सुरक्षित दूरी रखे हात साफ रखें। प्रादेशिक आपलं पुन्हा एकदा स्वागत बिहार मध्ये नव्या सरकारच्या स्थापनेसाठी राजकीय हालचालींना वेग आला आहे संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार दिवाळीनंतर मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असून सरकार स्थापनेची प्रक्रिया सुरू झाली आहे असं पक्षाचे सरचिटणीस के त्यागी यांनी सांगितलं पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची नितीश कुमार यांनी चर्चा केली असून राष्ट्रीय लोकशाही आघाडीतल्या घटक पक्षांशीही चर्चा सुरू आहा असं म्हणाले हिंदुस्थानी आवामा मोर्चाचे अध्यक्ष जितनराम मांझी यांनी आज त्यांच्या नवनिर्वाचित आमदारांचं नितीश कुमार यांची घेऊन पाठिंब्याचं पत्र दिलं मात्र आपण स्वतः मंत्रिमंडळात सामील होणार नसल्याचं मांझी यांनी यानंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं त्याआधी विकासशील इन्सान पार्टीचे अध्यक्ष मुकेश सहानी यांनीही नितीश कुमार यांची घेतली या दोन्ही पक्षांचे प्रत्येकी चार आमदार निवडून आले आहेत राष्ट्रीय जनता दल आणि डावे पक्ष तसंच काँग्रेसच्या नवनिर्वाचित आमदारांच्या बैठका सुरू आहेत या सर्वांच्या एकत्र बैठकीत राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांची महाआघाडीचे नेते म्हणून निवड झाली दरम्यान मुख्य निवडणूक आयुक्तांनी बिहार विधानसभेतल्या नवनिर्वाचित दोनशे त्रेचाळीस सदस्यांची यादी राज्यपाल फागू चौहान यांना दिली आहे बिहार विधानसभेचा कार्यकाळ येत्या एकोणतीस तारखेला संपत आहे मुंबई शेअर बाजारात गेले आठ सत्र सुरू असलेल्या तेजीला आज लगाम बसला जागतिक बाजारांमधले नकारात्मक कल पाहता गुंतवणूकदारांनी हात आखडता घेतल्यानं आज दिवस अखेर निर्देशांक दोनशे छत्तीस अंकांची घसरण झाली आणि तो त्रेचाळीस हजार तीनशे सत्तावन्न अंकांवर बंद झाला राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही अठ्ठावन्न अंकांची घसरण झाली आणि तो बारा हजार सहाशे एक्क्याण्णव अंकांवर बंद झाला नाशिकच्या लोकहितवादी मंडळाला यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी कृषी औद्योगिक समाज रचना व्यवस्थापन प्रशासन सामाजिक एकात्मता विज्ञान तंत्रज्ञान ग्रामीण विकास आर्थिक सामाजिक विकास मराठी साहित्य संस्कृती कला क्रीडा या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्रातल्या व्यक्ती अथवा संस्थेला यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येतो रोख रक्कम दोन लाख रुपये आणि मानपत्र या स्वरूपाचा पुरस्कार, हा पुरस्कार प्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथी दिनी पंचवीस नोव्हेंबरला दिला जाणार आहे बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई इथ मानवलोक संस्थेचे कार्यवाह आणि सामाजिक कार्यकर्ते अनिकेत लोहिया यांना भारत सरकारच्या वतीनं जलयोद्धा या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित कला आहे त्याबद्दल लोहिया यांनी आपली प्रतिक्रिया आकाशवाणीकडे व्यक्त केली गेली सात आठ वर्ष जलसंधारणाच्या ह्या कामामध्ये मानवलोक आणि आम्ही सर्व खूप मोठ्या प्रमाणावर काम एक चारशे खेड्यांमध्ये आपण लोकसहभागातून हे काम चालू केलं होतं यामध्ये प्रामुख्याने वॉटर बॉडीज आहेत धरणं आहेत तलाव आहेत त्यामध्ये असलेला गाळ हा काढून लोकांच्या शेतामध्ये टाकणं आणि त्या धरणांचे कॅपॅसिटी वाढवण्याचं मोठं काम झालेलं आहे भारतीय टपाल बँकेनं हयातीचा दाखला घरपोच द्यायला सुरुवात केली आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे जीवन प्रमाणपत्र देण्याची योजना दोन हो एक एक हजार चौदा मध्ये कार्यान्वित केली होती हे प्रमाणपत्र घरपोच देण्यासाठी आता टपाल बँकेची मदत होणार देशभरातली एक लाख छत्तीस हजार टपाल कार्यालय आणि एक लाख एकोणनव्वद हजारहून अधिक पोस्टमन आणि ग्रामीण टपाल सेवकांच्या माध्यमातून ही सेवा मिळणार आहे पोस्ट विभागाकडे जे पेन्शनर मागणी करतील त्या पेन्शनरांच्या घरी जाऊन पोस्टमॉन त्यांचा हयातीचा दाखला आधार कार्ड आणि बायोमेट्रिक यंत्राच्या सहाय्यानं जागेवरच तयार करणार आहेत त्यामुळे सध्याच्या कोरोनाच्या काळात किंवा एरवीही वयोवृद्ध सेवानिवृत्त धारकांना त्याचा लाभ होणार आहे पणन हंगाम दोन हजार वीस एकवीस किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात भात खरेदीसाठी प्रत्येक तालुक्यात शेतकरी संघ आणि सोसायटीच्या ठिकाणी भात खरेदी केंद्र निश्चित केले आहेत कुडाळ इथं बजाज राईस मिलमार्फत शेतकऱ्यांकडून भाताची खरेदी केली जाणार आहे उद्यापासून ही भात खरेदी केंद्र सुरू होणार असून भातासाठी दोन हजार दोनशे रुपये दर दिला जाणार आहे धुळे महापालिकेचा सातशे चौसष्ट कोटी चार लाख सोळा हजार रुपयांचा कुठलीही करवाढ नसलेला दोन हजार एक वीस एकवीस साठीचा अर्थसंकल्प आज मनपा महासभेत मंजूर झाला कोरोनाच्या संकटामुळे यंदा महापालिकेचा अर्थसंकल्प विलंबानं मंजूर झाला आहे मात्र शहराच्या विकासासाठी भाजपा कटिबद्ध आहे आर्थिक संकट असलं तरी विकासाची कामं न थांबता सुरू आहेत असं महापौर चंद्रकांत सोनार यांनी सांगितलं या महासभेत सत्ताधारी भाजपासह विविध पक्षांचे नगरसेवक बहुसंख्येनं उपस्थित होते कोविड अनेकजण ऑनलाईन पद्धतीनं या सभेत सहभागी झाले होते गोंदिया जिल्ह्यातल्या जहाल नक्षलवादी रमेश मडावी याला पोलिसांनी अटक केली आहे रमेश हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये नक्षलवादी चळवळीत सामील झाला होता गेल्या अनेक वर्षांपासून तो फरार होता छत्तीसगड राज्यातल्या सुकमा जिल्ह्यात तो असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्यानुसार गोंदिया पोलिसांनी छत्तीसगड पोलिसांच्या सहाय्यानं त्याला अटक केली पालघर जिल्ह्यातल्या सोनोपद दांडेकर महाविद्यालयाच्या रा ही सावे ग्रंथालयानं ग्रंथ आपल्यादारी ही अभिनव योजना सुरू केली आहे या योजनेअंतर्गत पालघर जिल्ह्यातल्या निवडक गावात इच्छुक वाचक प्रेमींना सर्व प्रकारची पुस्तकं निशुल्क वाचनासाठी उपलब्ध करून दिली जात आहेत येत्या दोन दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे यांनी व्यक्त केली आहे या काळात मुंबई शहर आणि परिसरात आकाश मुख्यतः निरभ्र राहील बातम्या कोरोनामुळे उद्भवलेल्या आर्थिक परिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारकडून दोन लाख पासष्ट हजार कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर भारतीय जा नौदलाची ताकद वाढवणाऱ्या स्कॉर्पियन श्रेणीतल्या वाघीर पाणबुडीचं मुंबईत जलावतरण राज्यात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचं प्रमाण ब्याण्णव पूर्णांक तेवीस शतांश टक्क्यांवर बिहारमध्ये नव्या सरकारच्या स्थापनेसाठी राजकीय हालचाली वेग आणि मुंबई शेअर बाजारात गेले आठ सत्र सुरू असलेल्या तेजीला लगाम निर्देशांकात दोनशे छत्तीस अंकांची घसरण आकाशवाणीच्या जग बातम्यांसह जगभरातल्या बातम्या तुम्ही ट्विटरवर आर न्यूज अंडरस्कोअर मुंबई या हँडलवरही दिवसभर पाहू शकता याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार